नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲनिमेशनच्या मदतीने महाराष्ट्रातील डोंगर तसेच नद्या समजून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला sahyadri parvat पसरला असून हा पर्वत गुजरातमधील तापी नदीपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. sahyadri पर्वताची एकूण लांबी ही सोळाशे किलोमीटर असून महाराष्ट्रातील लांबी सहाशे पन्नास किलोमीटर एवढी आहे. तर प्रत्यक्षात वळणामुळे ही लांबी नऊशे किल पन्नास किलोमीटर एवढी भरते. sahyadri parvat महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरपासून दक्षिणेस तिल्लारी घाटापर्यंत पसरला आहे. sahyadri पर्वताच्या तीन उपरांगा पडतात. त्यामध्ये पहिली आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग. ही रांग नाशिक, औरंगाबाद, बुलढाणा, यवतमाळ आणि नांदेड या पाच जिल्ह्यांमध्ये पसरली असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये या डोंगररांगांच्या परत दोन शाखा होतात. एक शाखा यवतमाळकडे जाते, तिला पुसदच्या डोंगररांगा म्हणतात, तर एक शाखा नांदेडमध्ये येते, त्याला निर्मळ डोंगररांगा असे म्हणतात. सातमाळा अजिंठा या डोंगररांगेमुळे तापी नदी आणि godavari nadi या दोन नद्यांची खोरी एकमेकांपासून वेगळी झाली आहेत. godavari नदीबद्दल पाहूया. godavari नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर डोंगरावर होतो. ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या तीन राज्यातून वाहत जाऊन आंध्र प्रदेशमधील राजमहेंद्रीजवळ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. godavari नदीच्या खोऱ्याने भारताचे दहा टक्के क्षेत्र तर महाराष्ट्राचे एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापले आहे. godavari नदीवर नाशिक, पैठण, गंगाखेड, नांदेड इत्यादी महत्त्वाची शहरे वसली आहेत. पुढील पर्वतरांग आहे हरिश्चंद्र बालाघाट ही पर्वतरांग. या डोंगररांगाच्या पश्चिम भागास हरिश्चंद्र घाट व पूर्व भागास बालाघाट या नावाने ओळखल्या जाते. बीड जिल्ह्यात प्रवेश केल्यावर या रांगांना बालाघाट डोंगररांग असे म्हणतात. हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे godavari nadi व bhima nadi या दोन नद्यांची खोरी एकमेकांपासून वेगळी झाली आहेत. भीमा नदीबद्दल पाहूया. भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे होतो. भीमा नदीची भारतातील एकूण लांबी आठशे साठ किलोमीटर एवढी आहे, तर महाराष्ट्रातील लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर आहे. पंढरपूर हे भीमा नदीवरील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. भीमा नदी महाराष्ट्रातून वाहत जाऊन कर्नाटकात रायचूरजवळ करगुड्डी येथे कृष्णा नदीला मिळते. पुढील डोंगररांग आहे शंभू महादेव डोंगररांग. या डोंगररांगा सातारा व सांगली या जिल्ह्यातून पुढे कर्नाटकात प्रवेश करतात. रायरेश्वरपासून शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या या रांगेला शंभू महादेव डोंगररांगा असे म्हणतात. शंभू महादेव डोंगरावर काही ठिकाणी सपाट माथ्याचे प्रदेश आहेत. उदाहरणार्थ टेबल लँड म्हणून ओळखले जाणारे पाचगणी पठार, हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. शंभू महादेव या डोंगर रांगेमुळे bhima nadi व कृष्णा नदी या दोन नद्यांची खोरी एकमेकांपासून वेगळी झाली आहेत. कृष्णा नदीबद्दल पाहूया. कृष्णा नदी सातारा जिल्ह्यात sahyadri parvat महाबळेश्वर येथे उगम पावते. कृष्णा नदीची भारतातील एकूण लांबी बाराशे ऐंशी किलोमीटर एवढी असून दोनशे ब्याऐंशी किलोमीटर लांबीचा प्रवाह तिचा महाराष्ट्रात आहे. ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा व आंध्र प्रदेश या चार राज्यातून वाहत जाऊन दिवी बेटाजवळ बंगालच्या उपसागरास मिळते. महाराष्ट्राच्या एकदम उत्तरेकडे सातपुडा डोंगररांगा आहेत. या सातपुडा डोंगररांगेला नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ तर अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड डोंगररांगांच्या नावाने ओळखल्या जाते. सातपुडा डोंगररांगेमुळे नर्मदा नदी व तापी नदी या दोन नद्यांची खोरी एकमेकांपासून वेगळी झाली आहेत. नर्मदा ही मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे मैकल डोंगरात उगम पावते. तर नर्मदा नदीची एकूण लांबी बाराशे साठ किलोमीटर असून तिची महाराष्ट्रातील लांबी ही चोपन्न किलोमीटर एवढी आहे. नर्मदा ही महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी आहे. अशाच प्रकारचे ॲनिमेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.